भोळ्या भाबड्या मायेची ती महादायसा आणि आमच्या स्वामीजी त्यांचं श्रमनिवृत्ती करत आहेत. किती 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 थोर होती महादायसा, किती थोर होते सन्निधानातील भक्त, ज्यांच्यासाठी प्रत्यक्ष परमेश्वर धावून येत आहे. इतकी सुंदर ही लीळा या पाटोदा या स्थानाच्या ठाई झाली. Dandwat Pranam मंडळी, स्वागत आपलं महान युट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये. परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांच्या परमपवित्र कृपेने आपण आज स्थानदर्शन करण्यासाठी जाणार आहोत श्री क्षेत्र पाटोदा. पुरातन नाव या गावाचं पाटवधा. आज बीड जिल्ह्याचा तालुका, त्या तालुक्याच्या गावामध्ये असलेलं सुंदर असं आमच्या श्री चक्रधर स्वामींचं मंदिर महास्थान. हे स्थानवंदन करण्यासाठी आपण आज जाणार आहोत. तुम्ही आहातच आमच्यासोबत, सोबत आहात तर या व्हिडिओला एक लाईक करावं लागणार आहे. एक लाईक करून द्या आणि चला माझ्यासोबत आज श्री क्षेत्र पाटोदा. दंडवत. मंडळी, संभाजीनगरहून निघून जवळपास 150पेक्षा जास्त, जवळपास 170 किलोमीटरचं अंतर पार करून आपण आता फायनली येऊन पोहोचलो आहोत श्री क्षेत्र पाटोदा येथील मंदिराच्या जवळ. आपण आपल्या स्क्रीनवरती बघत आहात, हेच ते सुंदर असं मंदिर आहे जेथे माझ्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं हे परमपवित्र स्थान आहे.
भगवंताच्या या परमपवित्र स्थानाला वंदन करण्यासाठी आपल्याला जायचं आहे, परंतु लगेच एक छान अशी दंडवत प्रणामची कमेंट करून द्या आणि मग आपण सोबतच स्थानदर्शन करूयात. चला.
प्रभुवरा.
भाविक भक्तगण हो, असं हे परमपवित्र स्थान आपण आज वंदन केलं. महास्थान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं येथे 1 ते 1.25 महिना जवळपास वास्तव्य, एवढं हे परमपवित्र स्थान. खूप प्रसन्न वाटलं आज येथे आल्यानंतरला.
या स्थानाची लीळा आपल्याला आता श्रवण करायची आहे, परंतु तत्पूर्वी आमचे ज्येष्ठ सन्मित्र आदरणीय श्रद्धेय श्री अरुण मठपती काका त्यांच्या काहीतरी कामानिमित्त ते बाहेर गेले, त्यांची भेट होऊ शकली नाही, परंतु तेच या स्थानाचे पुजारी आहेत. अहोरात्र स्थानाची सेवा करतात, येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची काळजी ते घेतात. त्यांच्यासोबत त्यांचा असलेला परिवार, त्यापैकी त्यांचे ज्येष्ठ सुपुत्र आता आपल्यासोबत आहेत, भूषणदादा मठपती. हा संपूर्ण परिवारसुद्धा सेवा करत असतो स्थानाची, येणाऱ्या जाणाऱ्या भाविकांची काळजी घेत ते सर्वजण घेत असतात. अशा दादांच्या अमृतमय वाणीतूनच आपल्याला आता या स्थानाची लीळा श्रवण करायची आहे. दंड.
Dandwat Pranam, दंड. या गावामध्ये 7 महादेवापैकी एक महादेव, 7 महादेव जे आहेत त्यांना सप्तेश्वर म्हटलं जातं. सप्तेश्वर त्यापैकी एक आपल्या इथं पाटोदा या ठिकाणी मंदिर आहे महादेवाचं, त्याला केदारेश्वर म्हटलं जातं. एंट्री केल्याच्या नंतर लेफ्ट साईडला राहिया भेटी नावाचं स्थान आहे. राहिया भेटी हे स्थान राहिया गवळ्याचा दुधाचा स्वीकार केल्यामुळं राहिया भेटी हे नाव पडलेलं आहे. राहिया हा महादेवाचा भक्त असल्यामुळे महादेवाची तो सेवा करत होता. एक दिवशी स्वामी आसनस्थानावर बसलेले होते आणि राहिया महादेवाची भक्ती करण्यासाठी सकाळी आला. आल्याच्या नंतर तो म्हणला, इथं तर मी रोज येतोय, मला आत्तापर्यंत कोणी दिसलेलं नाही आहे, मग हे महात्मे कोण आहेत बसलेले, एकदा जाऊन पाहूया. स्वामीकडे तो आला. आल्याच्या नंतर त्याने मनातले मनात हे शब्द उच्चारले, घाली गा देव अंग उघडे, हो हो देई जो डोळ्या पारणे. म्हणजे आपण कोण आहात, राजा आहात, रंक आहात की महात्मा आहात. स्वामींनी ते जाणलं. जाणल्याच्या नंतर स्वामींनी आपल्या शरीरावरचं अर्ध उपरणं खाली केलं. स्वामींचे दिव्य शरीर राहियाला दिसलं आणि राहियाचे डोळ्याचे पारणे फिटले. तो म्हणला स्वामींना, स्वामी माझ्याकडे तुम्ही किती दिवस आहात म्हणला, इथे जोपर्यंत आहात तोपर्यंत माझ्याकडे एक साखरे नावाची म्हैस आहे, त्या म्हशीच्या दुधाचा स्वीकार तुम्ही करा. स्वामींनी मग 14 दिवस दुधाचा स्वीकार केलेला आहे या ठिकाणी. आता बीडपाली पोही आणि लिंबागणेश स्वामी करत आल्याच्या नंतर त्यांचे जे भक्तजन होते महादाईसा ह्या स्वामींना भेटण्यासाठी आल्या. आल्याच्या नंतर पलीकडे जे चौकात आपलं स्थान आहे महादाईसा श्रमनिवृत्ती स्थान, तर तिथं बीडून चलत आल्यामुळे त्यांचे पाठ आणि पाय खूप दुखत होते.
स्वामी ज्यावेळेस संध्याकाळी स्वामी निद्रास्थानावर बसलेले होते, तर स्वामींना वाटलं आता इथं या परिसरात तर मी एकटाच आहे, मग कंतय कोण, कन्याचा आवाज येऊ लागला. स्वामी पलीकडे गेले. चौकात असे दोन खांब आहेत जे नमस्कारी इथं, त्या नमस्कारी स्थानाला दोन्हीकडे हात लावले आणि आतमध्ये डोकावून पाहिला आहे कोण. त्यावेळेस स्वामींना कळालं की हे आपलेच भक्तजन आपल्याला भेट घेण्यासाठी आलेले आहेत. मग स्वामींनी महादाईसाच्या पाठीवर जसा हा पाय ठेवला तिचं पूर्ण दुःख नाहीसं झालं. ते महादाईसा श्रमनिवृत्ती स्थान आहे, तो पूर्ण चौक नमस्कारी आहे आणि साईडचे दोन खांब नमस्कारी आहेत. आणि इकडे खाली जे आहे पाच पायऱ्या नमस्कारी, स्वामी भिक्षा करून गावातून भिक्षा करून त्या मार्गाने नदीकाठी एक भोजनस्थान होतं. आपली जी मांजरा नदी आहे पाटोद्याची, त्या नदीकाठी एक भोजनस्थान होतं. तर त्या ठिकाणी स्वामी जेवण करायला जात होते. आज ते स्थान नाही आहे, गर्दळून गेलेलं आहे. तर पाच पायऱ्याची अशी लीळा आहे. या ठिकाणची सर्व लीळा अशी आहे. एक महादने स्थान आहे, मर्दने स्थान आहे. एका ठिकाणी आंघोळ केलेली, दुसऱ्या ठिकाणी उठणं लावलेलं. बाहेर गेल्याच्या नंतर लेफ्ट साईडलाच एक आहे आसनस्थान, त्याच्या शेजारी आहे उंबरवठा आणि खाली पाच पायऱ्या. अशी या ठिकाणची लीळा आहे. Dandwat Pranam.
बंधूंनो, दादांनी खूप सुंदर अशी लीळा आपल्याला या स्थानाची सांगितली, परंतु माझं पामराचा मोह कुठं आवरला नाही. महादायसा संदर्भात घडलेली एक सुंदर अशी लीळा आपल्यासमोर वर्णन करावीशी वाटते, म्हणून पुन्हा मी आपल्यासमोर लीळेच्या माध्यमातून. परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जीवांच्या कल्याणाकरिता महाराष्ट्र परिभ्रमण करत असताना आमच्या स्वामीजींनी बीडला पवित्याचा पर्व स्वीकार करून जवळपास तेथे 4 मास वास्तव्य करून आता पुढे निघायचं आहे. मग पुढे जायचं तरी कुठे? आमचे स्वामीजी नंतरला पुढे मग पाली, निंबा गणेश, सॉरी पोईचा देव, नंतर निंबा गणेश आणि पाटोदा म्हणजे आजचं पाटोदा या गावी आले. येथे आल्यानंतरला खूप अगाध अशा लीळा त्यांच्या घडल्या. राहिया नावाचा भक्त, या भक्ताची भेट जिथे झाली ना ती पाटोद्याला झाली. पद्मनाभीच्या वस्त्रपूजेचा स्वीकार केला ना स्वामींनी, तो पाटोद्यालाच केला आहे. महादायसाने महिना महिना जे उपवास चालायचे त्या संदर्भात जो प्रश्न विचारला आहे ना आमच्या स्वामींना, तो याच ठिकाणी विचारला आहे. एकादशीचं व्रत काय असतं हे सुद्धा जिथं विचारलं आहे स्वामींना महादायसाने, ते याच ठिकाणी विचारलं आहे. एवढंच काय, परंतु सर्वात महत्त्वाची लीळा प्रत्येक मायमाऊलीच्या मनामध्ये असलेली जी इच्छा असते, त्या मी बहुतेक मायमाऊलींच्या तोंडून ती जी लीळा ऐकलेली आहे ती म्हणजे आमच्या स्वामींनी महादायसेची श्रमनिवृत्ती केली. एवढे भाग्यवान भक्त ती महादायसा, त्या महादायशीची श्रमनिवृत्तीसुद्धा या ठिकाणी झाली. तीच लीळा आपण आता श्रवण करणार आहोत या निमित्ताने. आणि या संपूर्ण ज्या काही लीळा आहेत त्या आपण ईशचिंतन या सदरातून एक एक दिवस एक एक दिवशी आपण घेत जाऊ. लवकरच नियमित दर शुक्रवारी ईशचिंतनचे आपले सदर सुरू होणार आहे. एके दिवशी स्वामीजींचे भक्त भट्टोबास या महानुभाव पंथाचे आद्य आचार्य आणि त्यांच्या भगिनी, त्यांची बहीण महादायसा, ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने आज महानुभाव पंथ जो आहे ना तो त्यांच्यामुळेच आहे, असे भट्टोबास आणि महादायसा. स्वामींचा पर्वकाळ बीडला झाल्यानंतरला ते काही दिवस काळ तिथेच थांबले होते. पुन्हा आता म्हणजे ते त्यांच्या गावाकडे पुन्हा गेले होते. त्यांची इच्छा झाली की आम्हाला स्वामींना भेटायचं आहे. मग लगबगीने निघाले, बीडला आले. बीडला विचारपूस केली, शोधाशोध केली, पण आमचे स्वामी त्यांना तिथं काही भेटले नाही. आहेत कुठे आमचे स्वामी, गेले तरी कुठे? जेव्हा त्यांनी विचारपूस केली, शोधणी करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांना कळालं की स्वामीजी आता पाटोद्याला आले. निघाले, लगबगीने निघाले. जसं जसं रस्ता कटत जाईल तसं तसं ते येतच गेले. भगवंताच्या दर्शनाची फक्त ओढ होती त्यांच्या मनामध्ये. येतायत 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 आमच्या स्वामीजींना बघितलं, धन्य झाले देवा, किती दिवसांनी आपलं आज दर्शन होतंय मला, धन्य झाले जी देवा, धन्य झाले. नंतर बराच काळ त्यांचा तेथे दिवस जो होता तो एक दोन लीळा पण त्यामध्ये आलेल्या आहेत, त्या आपण चिंतनमध्ये घेऊ. परंतु संध्याकाळची वेळ झाली. इतका जवळपास 8 ते 10 गावांचा प्रवास केल्यानंतर आमची महादायसा थकली होती, भागली होती बिचारी. केदारेश्वराच्या देवळामध्ये एका बाजूला एका कोपऱ्यामध्ये बिचारी निजली. अंग दुखत आहे, काय करावं काही समजेना. साहजिक आहे, माणूस कणतच असतं दुःख जेव्हा होतं तेव्हा. तिचा कन्याचा आवाज चालू होता, परंतु स्वामीजी केदारेश्वराच्या देवळाकडे परिश्रयासाठी गेले होते किंवा शतपावलीसाठी गेले असतील. गेले आणि आम्ही आमच्या स्वामीजींना कानावरती कणण्याचा आवाज केला. स्वामीजी इकडे तिकडे बघू लागले, अरे कोण आहे, कोण येथे कणत आहे? केदारेश्वराच्या मंदिरात बघितलं तर स्वामींचीच एक भक्त महादायसा थकलेली भागलेली ती निजलेली होती, परंतु तिचाच तो कन्याचा आवाज येत होता. दुःख तिचं चालू होतं.
स्वामीजींना तिची कणव आली. थकली भागली असेल बिचारी, एवढे 8-10 गावांचा प्रवास करून आलेली आहे. स्वामीजी तिच्याजवळ गेले, तिच्या पाठीवरती आपला श्रीचरण ठेवला. एवढी भाग्यवान ती महादायसा. जसं आमच्या स्वामीजींनी तिच्या पाठीवरती श्रीचरण ठेवला ना, तिचं जे सगळं दुःख होतं ते नाहीसं होऊन गेलं. ती सहज बडबडू लागली, अरे कोण हे देव, कोण मी भाग्याची, कोणते असे महापुरुष आहे, कोणते असे देव आहे ज्यांनी माझं हे दुखणं बरं केलंय. सहज मागे वळून बघते, अहो प्रत्यक्षात या जगाचा मालक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्यांच्या पाठीवरती आपला श्रीचरण ठेवून तिचं दुःख निवारण करत होते. पाठीमागून बघितल्यानंतरला ती गडबडली, उठली, जीजी आपण कसा श्रीचरण ठेविला, जी देवा आपण कसा श्रीचरण ठेविला. स्वामीजी म्हणतात, बाई आपण थकलेल्या भागलेल्या आहात, आपणच तर आपल्यांची श्रमनिवृत्ती करायला पाहिजे ना. नाही जीजी देवा नाही, आपण नाही. तडकन दिशी उठली, भगवंताच्या श्रीचरणाशी लागली, दंडवत घातले, देवा क्षमा करा देवा, आपण कसं श्रीचरण माझ्या पामराच्या पाठीवरती ठेवला देवा, पाठीवरती ठेवला. लगेच महादायसा भट्टोबासाने सुद्धा म्हणू लागली, अरे नागदेया नागदेया उठ. स्वामीजी आले तेथे, स्वामीजींनी विजय केलं. थर्ड दिवशी भट्टोबा सुद्धा उठले, भगवंताच्या श्रीचरणाशी लागले, भगवंताला पुन्हा दंडवत घातले. भोळ्या भाबड्या मायेची ती महादायसा आणि आमच्या स्वामीजी त्यांचं श्रमनिवृत्ती करत आहे. किती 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 थोर होती महादायसा, किती थोर होते सन्निधानातील भक्त, ज्यांच्यासाठी प्रत्यक्ष परमेश्वर धावून येत आहे. इतकी सुंदर ही लीळा या पाटोदा या स्थानाच्या ठाई झाली. नंतर मग पुन्हा स्वामीजींनी भट्टोबासांना महादायसाचे श्रमणवृत्ती करायला लावली. एवढा काळजी करणारा आमचा भगवंत, आमचे स्वामी श्री चक्रधर स्वामी. स्वामींचा अवतारच त्यासाठी होता ना हो.
गड्ड्यात गेलेल्या विचारांना, खोलवर गेलेल्या विचारांना पुन्हा उच्च विचारावरती आणायचं, तळागाळात गेलेल्या समाजाला पुन्हा विचारांनी वरती आणायचं. हेच तर कार्य आमच्या स्वामीजींनी केलं ना. थकलेल्या भागलेल्या जीवांना स्वामीजींनी पुन्हा उभा केलं ना. इतके थोर आमचे स्वामीजी आणि इतकं परमपवित्र हे स्थान श्री क्षेत्र पाटोदा महास्थान हे आहे. राहियाचा 14 दिवस दुधाचा स्वीकार स्वामींनी केलेला आहे. त्यांची जी म्हैस होती त्या गाय म्हशीच्या दुधाचा. एवढं सुंदर हे स्थान खूप परमपवित्र आहे. पुन्हा एकदा सांगतो, खूप मन प्रसन्न झालं ते आल्यानंतरला. अशा या परमपवित्र स्थानास माझा शिरसाष्टांग दंडवत. मंडळी, असं हे परमपवित्र महास्थान आपण वंदन केलं. स्वामींचा येथे जवळपास 1 महिना ते 1.25 महिना वास्तव्य. खूप परमपवित्र हे स्थान, खूप प्रसन्न वाटलं इथे आल्यानंतरला. मनातला डोक्यातला जो काही कचरा होता तो निघून गेल्यासारखा वाटला आज. राहियासारखा भक्त त्याची भेट स्वामींची या ठिकाणी झाली. किती सुंदर ना हे स्थान आणि या स्थानांच्या सुंदर अशा लीळा. आता तुम्हाला व्हिडिओ बघून ओढ लागली असेल स्थानवंदन करायला येण्यासाठीची, त्यासाठी रस्ता खूप महत्त्वाचा आहे, तो पुढील प्रमाणे. बंधूंनो, श्री क्षेत्र पाटोदा हे जे गाव आहे हे बीड जिल्ह्याचं एक तालुक्याचं शहर आहे. त्यामुळे आपल्याला बीडला यावं लागेल, बीडहून पाटोद्याला यावं लागेल. जर आपण सोलापूर मार्गे जर आला तर सोलापूर बीड या महामार्गावरती मांजरसुंबा नावाचं गाव आहे. तेथून नगर रोडवरती जवळपास एक 25 ते 30 किलोमीटरच्या अंतरावरती पाटोदा हे तालुक्याचं शहर आहे. पाटोद्याला आल्यानंतरला येथे बसस्टँड नंतरला पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशनपासून उजव्या हाताला तुम्हाला मध्ये यावं लागतं. उजव्या हाताने सरळ सरळ आल्यानंतर तुम्हाला मंदिराची पाटी दिसेल. मंदिराच्या पाटीपासून पुन्हा सरळ यायचं आहे, लगेच तुम्हाला आपल्या या मंदिराचा कळस दिसेल. तशी Google Mapची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेलच, तुम्ही तिथं जाऊनही येऊ शकता त्या लिंकला क्लिक करून. बंधूंनो, खूप खूप प्रसन्न वाटलं मला इथे आल्यानंतरला, तुम्हालाही वाटेल म्हणून तुम्ही सुद्धा नक्की या हे स्थान दर्शन करण्यासाठी. आता पुढील कमांड मयूर सरांकडे. मयूर सर तुम्हाला एक प्रेमाची विनंती करणार आहेत.
मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडलाच असेल तर एक प्रेमाची गोष्ट, या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. जर तुम्हाला ह्या व्हिडिओबद्दल काही आवडलं असेल तर ह्या व्हिडिओला कमेंट करा आणि तुम्ही जर आमच्या परिवारामध्ये जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.